सर्व गाडगे बाबा करू शकतात शकतात मग आपण का करू शकत नाही? आपण देखील प्रत्येकाने आपल्या घरासमोरील नाले व रस्ते स्वच्छ ठेवणे अतिशय महत्त्वाचे आहे. आणि तेवढेच नव्हे तर आपल्या गावाची नदी देखील स्वच्छ ठेवणे अतिशय महत्त्वाचे आहे. आपण नदीत जनावरे धुवू नये, धुणे धुवू नये आणि आंघोळ सुद्धा करू नये. शाळा ही समाजाच्या प्रगतीला किंवा एखादी समस्या दूर करण्यासाठी मदत करू शकते मदत करू शकते. गावातील लोकांना स्वच्छतेच्या सवयी लागाव्या म्हणून काही शाळेतली मुले स्वच्छता दूत झाली. रस्त्यावर थुंकू नका, कचऱ्याची योग्य विल्हेवाट लावा अशी घोषणापत्रे त्यांनी तयार केली. रहिवाशांच्या मनात स्वच्छतेचे महत्त्व पटवून दिले. गावातील एकजूट करण्यात त्यांची मदत झाली. म्हणतात ना, जेथे असते स्वच्छता तेथे नांदते समृद्धता. आपण उघड्यावर शौचाला बसतो. आपण जेवण केले की त्या माशा आपल्या अन्नावर येतात. आपण खाल्लं की रोगराई पसरते. मित्रांनो, उजळलं का नाही तवरच बाबा हातात झाडू घेऊन झाडू खराटे घेऊन उभे राहत. उठा उठा ए झोपणार उठा, गाव स्वच्छ करायचे, झाडून काढावं लागते. बाबाच्या या आरोळीत सर्व गावकरी पटापट उठत. बाबाच्या या आरोळीत सर्व गावकरी पटापट उठत, हातात झाडू खराटे घेऊन गावाची स्वच्छता करत. मित्रांनो, आपण दररोज देवाची पूजा करतो, परंतु देवाची बैठक झाडून स्वच्छ करतो ना? मग देव हाच माझा देश आहे. मी जशी देवाची दररोज पूजा करतो तशीच मी देशाची सुद्धा दररोज पूजा करणे माझे कर्तव्य आहे. मी जशी घराची काळजी घेतो तशी काळजी परि मी परिसराची काळजी घेत नाही. मी परिसराची काळजी घेत नाही. आपण जशी घराची काळजी घेतो तशीच परिसराची देखील काळजी घेणे आपले कर्तव्य आहे. आपण जर परिसर अस्वच्छ ठेवला तर त्याचे परिणाम शेवटी आपल्यालाच भोगावे लागतात.
की आकाशाला शोभा चांदण्याची, बागेला शोभा फुलांची, बागेला शोभा फुलांची, तर या स्पर्धेला शोभा विद्यार्थी मित्रांची, या स्पर्धेला शोभा विद्यार्थी मित्रांची. सपने ओ नहीं है जो आप नींद में देखे, सपने ओ नहीं है जो आप नींद में देखे, सपने ओ है जो आपको नींद नहीं आने देंगे, नींद नहीं आने देंगे. भारतरत्न मिसाईल मॅन, माजी राष्ट्रपती, the great scientist, the great teacher doctor A P J Abdul Kalam आपल्यामध्ये नाही या विचाराने आपल्यासारख्या सर्वसामान्यांच्या काळजात धडकी भरते. एक नातं, प्रेम, आपुलकी आपोआप त्यांच्याविषयी निर्माण झाली, कारण एकच निस्वार्थी देशभक्ती करणारा देशभक्त आपण.
स्वच्छतेसाठी आपण पाणी वापरत असतो. त्याऐवजी अन्य कुठल्याही पदार्थाचा पाण्याच्या जागी उपयोग करता येत नाही. म्हणूनच पाण्याला जीवन असे नाव दिले आहे. जीवन या शब्दात किती मोठे महत्त्व पाण्याचे दडलेले आहे हेच पहा तुम्ही.
हे पहा तुम्ही, खरोखरच निसर्गाचे अनुपम अमूल्य ठेव पाणी आहे. आपण तिला सांभाळून वापरले पाहिजे. आधीच्या दिवशी घरात भरून ठेवलेले पाणी काही जण ओतून देतात आणि दुसरे भरतात, त्यांना वाटते पाणी हे शिळे होते, परंतु ही समजूत चुकीची आहे. पाणी कधीही शिळे होत नाही. हो, खरंच पाणी जर खराब झाले असेल तर ते सुद्धा पाणी आपण पिण्याव्यतिरिक्त इतर कामासाठी तरी वापरू शकतोच ना, इतर कामासाठी तरी वापरू शकतोच ना. फूल है गुलाब का कली किस काम की, फूल है गुलाब का कली किस काम की, जो इस दुनिया में रहकर पानी के महत्व को नहीं जानता उसकी जिंदगी किस काम की, उसकी जिंदगी किस काम की. आज सुद्धा जगभर पाणी टंचाई हा चिंतेचा विषय झाला आहे, तरी आपल्या बंधू भगिनींना कळत सुद्धा नाही, तरी आपल्या बंधू भगिनींना कळत सुद्धा नाही. आज पृथ्वीचा सुमारे तीन चतुर्थांश भाग हा पाण्याने व्यापला असला तरी त्यातील सत्त्याण्णव टक्के पाणी हे पिण्यासाठी किंवा इतर उपयोगासाठी वापरता येते. शास्त्रज्ञाच्या अंदाजानुसार प्रत्येकी दहा हजार मिलीलिटर मागे फक्त पस्तीस मिलीलिटर पाणी हे पेयजल म्हणून उपलब्ध आहे, पेयजल म्हणून उपलब्ध आहे. पंचपक्वानाचा स्वाद घेताना चटणी भाकरीला कधी विसरायचं नसतं. पंचपक्वानाचा स्वाद घेताना चटणी भाकरीला कधी विसरायचं नसतं. आपलं जीवन जगताना पाण्याला कधी विसरायचं नसतं. आपलं जीवन जगताना पाण्याला कधी विसरायचं नसतं. पा आपण पाणी काटकसरीने वापरले पाहिजे. पावसाचे पाणी पाणी अडवून ते जमिनीत जाईल अशी आपल्याला व्यवस्था करायला हवी, अशी आपल्याला व्यवस्था करायला हवी. वापरलेले पाणी वाया न जाऊ देता त्याचा संस्कार करून पुन्हा वापरले पाहिजे, तेव्हाच आपल्याला पाणी ही एक चांगली गोष्ट आहे अशी आपल्या मनामध्ये एक चांगली उत्पत्ती निर्मिती होईल. आकाश में तारे हैं लेकिन चांद जैसे नहीं, आकाश में तारे हैं लेकिन चांद जैसे नहीं, हिंदुस्तान में बहुत कुछ है लेकिन पानी जैसा नहीं, हिंदुस्तान में बहुत कुछ है लेकिन पानी जैसा नहीं. आज तुम्ही पाहिले असेल की शेतातील फळभाज्या, पालेभाज्या, शेतातील धान्य करपू लागलेले आहे. आपल्या आजूबाजूच्या लोकांना दोन चार किलोमीटर अंतरावरून पाण्यासाठी भटकंती करावी लागत आहे, पाण्यासाठी भटकंती करावी लागत आहे. आज कोरड्या दुष्काळाचा जळा सर्वत्र गावकऱ्यांना जाणवत आहे, कोरड्या दुष्काळाचा जळा सर्वत्र गावकऱ्यांना जाणवत आहे. जेथे दोन बकेटे पाणी लागणार आहे आपण तेथे एकाच बकेटीत काम भागवले पाहिजे, तेव्हाच तेव्हाच पाणी आपल्याला पाणी दुसऱ्या वेळेस कामाला येईल अशी आपल्याला मनामध्ये एक असायला पाहिजे. चलती गाडी उड़ती है धूल, चलती गाडी उड़ती है धूल, पानी बचाने वाले के हाथ में है गुलाब का फूल, पानी बचाने वाले के हाथ में है गुलाब का फूल. एवढे बोलून मी माझे भाषण संपविते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बोलणारा कोड क्रमांक आहे.
हे परमेश्वराचे दुसरे नाव आहे. बाई काहुनी स्वच्छतेचे म्हणजे रोगाला प्रतिबंध करण्यासाठी आपण त्या लायकीचे व्हायला पाहिजे. तुम्ही हात फिरवाल तिथे लक्ष्मी उभी राहील आणि गाव भू वैकुंठ होईल, हे ध्यानात ठेवा, असे म्हणणारे संत गाडगे बाबा हे जेव्हा स्वच्छतेसाठी हातात झाडू व मडके घेऊन जात तेव्हा गावातील लोक त्यांना झाडू महाराज की जय, धान्य महाराज की जय असे म्हणत, परंतु ते त्यांच्याकडे दुर्लक्ष करत परंतु ते त्यांच्याकडे दुर्लक्ष करत. स्वच्छतेच्या मार्गात दारिद्र्याची कधीच अडचण नसते. सेनापती बापट हे थोर समाजसेवक होते. जेव्हा सेनापती बापट उदाहरणार्थ तात्या हे सफाई काम करत असत तेव्हा गावकऱ्यांमध्ये कुजबूज सुरू व्हायची. गावकरी म्हणायचे, असलं हलकं काम करतात? त्यावर सेनापती बापट म्हणायचे, जगामध्ये कोणताही काम हलकं नाही, तुम्ही या स्वच्छता मोहिमेत सामील व्हा. गावचे सार्वजनिक काम त्याची समजावे तीर्थ मान, तेथेची लावावे तन मन धन दानशूरांचे. एकदा सेनापती बापट यांचे वडील म्हणाले होते की इतके दिवस तुझ्या डोक्यात सशस्त्र क्रांतीचं वेड होतं, त्यासाठी तू उच्च शिक्षण देखील घेतलंस आणि आता हातात झाडू घेऊन सफाईला सुरुवात केलीस. आयुष्यात काय करायचं हे तू ठरवलं की नाही? त्यावर सेनापती बापट म्हणायचे, सारं आयुष्य देशसेवेसाठी घालवायचं अशी मी प्रतिज्ञा केली आहे आणि विलायतेला जाऊन जी शिक्षण घेतलं ती सुद्धा एक देशसेवाच होती. अशा कित्येक महान महात्म्यांनी पायी अंगी स्वच्छतेचे हे वाक्य सार्थक करून दाखवले. हाती धरून झाडू तू मार्ग दाविलासी, स्पर्श तुझ्या महात्म्या ये थोरावी स्तंभांसी. हे केवळ गांधी जयंती दिवशीच म्हणण्यापुरते असायला नको, तर नेहमीसाठी या सफाई कामगाराबद्दल आपल्या मनात आदराची भावना असायला हवी. बॉलिवूड बॉलिवूड अभिनेता आमिर खानच्या सत्यमेव जयतेच्या सोबतीने नव्या मुंबईत हे हे स्त्रीमुक्ती संघटनेने हे कचरा दान उभारले आहे. आजकाल स्वच्छतेकडे लक्ष देणे ही अत्यंत महत्त्वाची बाब आहे. नेहमी स्वच्छता राखणे आपुल्या हाती, डेंग्यू चिकुनगुनियाची नको भीती, कारण डेंग्यू चिकुनगुनिया यामुळे बालकांच्या मृत्यूचे प्रमाण वाढले आहे. सपने वो नहीं होते जो नींद में आए, सपने वो होते जिन्हें पूरे के पूरे किए जाए, असे म्हणणारे माजी राष्ट्रपती डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम हे असे म्हणतात की अमेरिकेत कुत्र्याने केलेली घाण ही कुत्र्याच्या मालकाला काढावी लागते. जपानमध्ये सुद्धा असेच आहे. बाहेर देश किती स्वच्छतेचे पाईक देश असतील. संत गाडगेबाबांचे संपूर्ण आयुष्य हे स्वच्छता अभियानात गेले, परंतु समाजाची कूपमंडूक वृत्ती काही कमी झाली नाही. म्हणून सप्टेंबरमध्ये पंतप्रधानांनी मेक इन इंडियाच्या माध्यमातून स्वच्छता अभियानाला सुरुवात केली. त्यात अनेक बडे उद्योगपती व सेलिब्रिटीचा समावेश होता. ज्या त्या शस्त्रात नावाजलेल्या व्यक्तीने हातात झाडू घेऊन स्वच्छता मोहीम हाती घेतली. त्यानंतर ही एक फॅशनच बनली. दहा बारा जणांचा घोळका, नाकाला व तोंडाला रुमाल बांधून हातात झाडू घेऊन झाल्यासारखा फोटो काढायचा आणि वर्तमानपत्रात किंवा टीव्ही चॅनेलला द्यायचा. तिथला कचरा निघो अथवा न न निघो, वर्तमानपत्रात फोटो आली म्हण फोटो आला म्हणजे झाली स्वच्छता. स्वच्छता असे ज्याच्या घरी, आरोग्य तेथे वास करी. रामदेव बाबासारख्या अनेकांनी मनापासून ही स्वच्छता मोहीम हाती घेतली. देशातील पंचवीस टक्के जनता ही जनता ही स्वच्छता मोहिमेच्या कार्याला लागली. मी आपणास एवढेच म्हणते की करूया स्वच्छतेचे नियोजन, करूया स्वच्छतेचे नियोजन, आनंदी राहूया आपण सर्वच जण, आनंदी राहूया आपण सर्वच जण. एवढे बोलून मी माझ्या या भाषणाला पूर्णविराम देते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पाण्याचे महत्व आपल्याला शब्दात व्यक्त करता येत नाही. पाणी म्हणजे जीवन. जीवन या नावातच पाण्याचे महत्व दडलेले आहे. पाणी ही आपल्याला निसर्गाकडून मिळालेली भेट आहे. त्यामुळे पुष्कळ वेळा आपल्याला त्याची किंमत कळत नाही आणि मग आपल्याकडून पाण्याचा अपव्यय होतो.
पाणी हे फार मौल्यवान आहे, ते आपण जपून वापरले पाहिजे. उदाहरणार्थ पेट्रोल, डिझेल, रॉकेल हे आपण जसे काटकसरीने वापरतो तसे पाणी सुद्धा आपण काटकसरीने वापरले पाहिजे. दूध में चावल डालने से बनती है खीर, दूध में चावल डालने से बनती है खीर. पानी का महत्व जानने वालों की होती है तकदीर, पानी का महत्व जानने वालों की होती है तकदीर. पाण्याचे महत्व जाणून पाण्याला देवता स्वरूप मानले गेले. आपल्या संस्कृतीत ऋग्वेदात पाण्याला देवता म्हणून संबोधले आहे. त्यानेच पृथ्वी, आकाश निर्माण केले, म्हणजेच तो सर्व जगाचा स्वामी म्हणा ना. पाणी सर्वत्र रूपात दर्शनी उपस्थित उपस्थित असते. पृथ्वीवर पाण्याच्या रूपात, पर्वत शिखरांवर बर्फाच्या रूपात पाणी आपल्याला इत्यादी रूपात इत्यादी रूपात आढळते. मुरझाया हुआ फूल खिलाया नहीं जाता, मुरझाया हुआ फूल खिलाया नहीं जाता. पानी के महत्व को दुष्काळ में भुलाया नहीं जाता, पानी के महत्व को दुष्काळ में भुलाया नहीं जाता. पाणी नसेल तर काय होईल याची कल्पना दुष्काळातच येते. तहान लागली असता पाणी मिळाले नाही की डोळ्यात पाणी उभे राहते. खेडोपाडी लोक डोक्यांवर हंडे कळशा घेऊन पाण्यासाठी अनेक मोल फिरतात. पाण्याविना शेती फुलत नाही. आज जगात सगळीकडे पाण्याचा प्रश्न उभा आहे, कारण माणसांना आवश्यक आहे एवढा पाण्याचा साठा उरला नाही. उंबरठ्याचं महत्व कधी जाणलंय का आपण? बेडूक बेडूक काय करतो? बेडूक बेडूक हे आकाशातून दहा हजार लिटर पाणी आणतो. पर्यावरण सांभाळत असताना झाडाला झाडासारखं जपलं तर जीवन होऊ शकतं, मनाला मनासारखं जपलं तर जीवन होऊ शकतं, बुद्धीला बुद्धीसारखं जपलं तर जीवन होऊ शकतं. तसेच पाण्याला पाण्यासारखेच जर जपले तरच पाणी टिकून राहू शकते. कारण पाणी हे अनवीकरणीय स्रोत आहे, ते आपल्याला पुन्हा निर्माण करता येऊ शकत नाही. आपल्याला जर निसर्गाने साथ नाही दिली तर, आपल्याकडे जर दुष्काळ पडला तर आपले जीवन अधोमुख होईल. म्हणून पाणी हे आपण वाचवले पाहिजे. जल है तो कल है हे म्हण तर आपण ऐक ही म्हण तर आपण ऐकलीच असेल ना. ह्या म्हणीचा अर्थ असा होतो की पाणी आहे तर उद्याचा दिवस आहे, पाणी नाही तर उद्याचा दिवस नाही. पृथ्वीच्या पोटातील पाण्याची पातळी खालावत आहे. आकाशातून पडणारे पावसाचे पाणी जमिनीत मुरवण्याचा प्रयत्न हा पाणी संचयाचाच भाग आहे. ते पाणी आपण वाचवले पाहिजे, जमिनीत मुरवले पाहिजे, तरच माणसांचा टिकाव तरच माणसांचा टिकाव लागणार आहे. फूल है गुलाब का कली किस काम की, फूल है गुलाब का कली किस काम की, जो इस दुनिया में रहकर पानी का महत्व नहीं जानता उसकी जिंदगी क्या काम की, उसकी जिंदगी क्या काम की. सद्गुणाची खाण मातेच्या अंगी दडली, पाणी हे जीवन आहे याची सावली कृष्णावरती पडली, पाणी हे जीवन आहे याची सावली कृष्णावरती पडली. श्रीमद भागवत कथेत सुद्धा एक कथा सांगितली जाते की नागराजाने व वासुकीने यमुनेचा वास घेतल्यामुळे यमुनेचे पाणी विषारी बनले होते. परंतु यमुनेचे पाणी विषारी बनले होते, त्यामुळे अनेक गायी, गोपी, जनावर इत्यादी मरण पावली होती. परंतु आज यमुनेचंच नव्हे तर सर्व नद्यांचं सर्व नद्यांचंच नव्हे तर समुद्राचं सुद्धा पाणी विषारी बनलेलं आहे. आणि याचे जिम्मेदार कोण आहोत? याचे जिम्मेदार आपणच आहोत ना. समुद्राचा केला कागद आकाशाची केली शाई, समुद्राचा केला कागद आकाशाची केली शाई. पाण्याचे महत्व सांगायला जग पुरणार नाही, पाण्याचे महत्व सांगायला जग पुरणार नाही.
एवढे दोन एवढे बोलून मी माझं हे भाषण संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
फुलाला साथ सुगंधाची, आजच्या कार्यक्रमाला साथ आपल्या सर्वांची, आजच्या कार्यक्रमाला साथ आपल्या सर्वांची. आदरणीय व्यासपीठ व व्यासपीठावर विराजमान झालेले माझे सर्व शिक्षकगण व येथे जमलेला माझा स्पर्धक मित्र, मी आज तुम्हाला तरुणाचे आई करणं याविषयी दोन शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांतचित्तेने ऐकून घ्यावे अशी माझी नम्र विनंती. आकाश में तारे बहुत है लेकिन चांद जैसे नहीं, आकाश में तारे बहुत है लेकिन चांद जैसे नहीं, दुनिया में इंसान बहुत है लेकिन डॉक्टर अब्दुल कलाम जैसे नहीं, दुनिया में इंसान बहुत है लेकिन डॉक्टर अब्दुल कलाम जैसे नहीं. कर्मवादी कार्याचे महाफुलोजी कदाचन म्हणजे फळाची अपेक्षा न करता अविरत अखंड कर्म केलेच पाहिजे असा उपदेश भगवान श्रीकृष्णाने आपल्या गीतेत केलेला आहे. पण असे सतत अखंड कर्म करीत राहणारी संख्या अगदी कमीच आहे. अशा मोजक्या लोकांमध्ये ज्यांचे नाव आवर्जून घ्यावे लागेल असे थोर व्यक्तिमत्व म्हणजेच भारत भारतरत्न doctor A P J Abdul Kalam. गुलाब जैसी खुशबू कमल से नहीं, गुलाब जैसी खुशबू कमल से नहीं, doctor A P J Abdul Kalam जैसे राष्ट्रपति मेरे हिंदुस्तान में नहीं, मेरे हिंदुस्तान में नहीं. त्यांचा जन्म तामिळनाडूमधील रामेश्वरम या गावी झाला. त्यांचे वडील नाविक होते. परिस्थिती बेताची असल्यामुळे त्यांचे बालपण कष्टात गेले. त्यांना वर्तमानपत्रे विकावी लागली. अनेक प्रसंगी त्यांना लहान मोठेही कामे करावी लागली लहान मोठेही का कामे करावी लागली. हीरे तो बहुत मिलते हैं पर कोहिनूर नहीं, हीरे तो बहुत मिलते हैं पर कोहिनूर नहीं, इंसान तो बहुत मिलते हैं लेकिन doctor A P J Abdul Kalam जैसे नहीं, इंसान तो बहुत मिलते हैं लेकिन डॉक्टर अब्दुल कलाम जैसे नहीं. खडतर रस्त्यामध्ये साथ देणारी स्वप्ने सतत त्यांच्यासोबत होती. त्यांच्यामध्ये ते स्वप्न नाही जे माणसाला झोपेत पडतात, त्यांच्यामध्ये ते स्वप्न असते जे माणसाला झोपू देत नाहीत. अशा स्वप्नामुळे डॉक्टर अब्दुल कलाम हे घडले. त्यांचं पहिलं स्वप्न पायलट बनण्याचं होतं, पण त्यात त्यांची निवड झाली नाही पण त्यात त्यांची निवड झाली नाही. स्वप्नभंगाचे दुःख पचवून त्यांनी नवीन स्वप्न बघण्याची त्यांनी हिंमत होती. स्वदेशी उपग्रह त्यांनी भारतात स्वदेशी उपग्रह बनवण्याचे श्रेय होते. त्यांनी बाण आकाश आकाश बाण अग्निबाणाची निर्मिती केली. पृथ्वी पृथ्वी अग्नी ही क्षेपणास्त्रे त्यांनी स्वशी स्वदेशी पद्धतीने बनवली. पंचपक्वानाचा आस्वाद घेताना चटणी भाकरीला विसरायचं नसतं. पंचपक्वानाचा आस्वाद घेताना चटणी भाकरीला विसरायचं नसतं. आता आपण जगत असताना doctor A P J Abdul Kalam यांच्या उपकाराला कधीच विसरायचं नसतं. आता आपण जगत असताना doctor A P J Abdul Kalam यांच्या उपकाराला कधी विसरायचं नसतं. ज्ञान एस एल व्ही तीन हा करिअरच्या मैलाचा दगड ठरला. मिसाईल मॅनची ओळख त्यांना प्राप्त झाली. एकोणीसशे नव्याण्णवमध्ये भारताने घेतलेल्या अणुचाचणीमध्ये कलाम यांचा सिंहाचा वाटा होता. काम हीच पूजा या भावनेने त्यांनी निस्वार्थपणे आपले कार्य केले निस्वार्थपणे आपले कार्य केले. दोन हजार दोन ते दोन हजार सात या काळात त्यांनी राष्ट्रपती पद भूषवले. ते आतापर्यंतचे सर्वात लोकप्रिय राष्ट्रपती होते. ते आतापर्यंतचे सर्वात लोकप्रिय राष्ट्रपती होते. कल हो आज जैसा, मुद्दल हो ताज जैसा, कल हो आज जैसा, मुद्दल हो ताज जैसा, फूल हो गुलाब जैसा, हमारा राष्ट्र हमारे देश के राष्ट्रपति हो doctor A P J Abdul Kalam जैसे, हमारे देश के राष्ट्रपति हो ए पी जे अब्दुल कलाम जैसे. ज्ञान हे सागरासारखे अथांग आहे. ते शिकवण्याचा आणि ज्ञान मिळवण्याचा त्यांनी प्रयत्न केला, म्हणून त्यांनी सहा विषयामध्ये डॉक्टरेट ही पदवी मिळवली. विंग ऑफ फायर हे त्यांनी आत्मचरित्र लिहिले. दोन हजार वीस पर्यंत भारताला महासत्ता बनवण्याचे त्यांचे कार्य स्वप्न होते त्यांचे स्वप्न होते त्यांचे स्वप्न होते. मेघालयाची राजधानी शिलांग येथे आपली पृथ्वी जगण्यासाठी कशी योग्य ठरता येईल यावर या विषयावर त्यांनी व्याख्यान देण्यासाठी उभे असताना त्यांना हृदयविकाराचा झटका आला व त्यातच त्यांची प्राणज्योत मा त्यातच त्यांची प्राणज्योत माळवली. फळाची अपेक्षा न बाळगता निस्वार्थपणे आपले आपले आयुष्य ध्येयाकडे नेले अशा मान माणसाच्या आत्म्याला शांती लाभो हीच माझी ईश्वरचरणी प्रार्थना आहे. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपविते. जय हिंद, जय भारत.